नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर उन्हाळा सुरू झाला, थंडी आहे अजून गेलेली नाही, परंतु ती पहाटेची किंवा रात्री मध्यरात्रीनंतर ती लागते. तर उन्हाळ्याचे दिवस आणि लहानपणीच्या काही आठवणी माझ्यासोबत आहेत. जसं की पूर्वी आमच्या वडिलांची नाईट असली की वडील आम्हाला संध्याकाळी 6 ते 6:30 किंवा 7 वाजेपर्यंत, 7:30ला त्यांची ड्युटी असते, असे अंगणात घेऊन बसायचे, चटई टाकायचे, बाजूला रेडिओ लावलेला असायचा, त्याच्यावरती 6:30ला धनगरी ओव्या लागायच्या आणि बरीच काही माहिती वगैरे असं काय काय तिथं लागायचं. 7ला परत बातम्या असायच्या, बातम्या ऐकल्या की आमचे वडील नाईटच्या ड्युटीला जायचे. तर मग आमच्या आईला ते हाक मारायचे आणि म्हणायचे, कणसं भाजून आण, हरभरे भाजून आण. मग आम्ही तिथं रेडिओ ऐकत ऐकत ते खात खात गप्पा मारत छोटंसं ते आमचं बसण्याचं जे ठिकाण आणि रेडिओची गाणी एन्जॉय करायची. तर अशीच एक आठवण लहानपणी जो पदार्थ मी माझ्या आईच्या हातून संध्याकाळी खाल्ला आहे किंवा पावसाळ्यात पण तो आपण सर्वजण खातो, असा एक साधा सिंपल आणि मला जमणारा आणि सर्वांना आवडणारा. तुम्हाला माहीत आहे माझ्या रेसिपीचं कसं काय म्हणजे काम असतं ते, पण एक छोटासा हा प्रयत्न, तुम्हाला देखील हा पदार्थ आवडेल. तर तत्पूर्वी मी थोडासा चहा करून पिणार आणि मग तुम्हाला मी तो पदार्थ दाखवणार. उत्तम अशा प्रतीचे शेंगदाणे यासाठी आपण वापरायचे आहेत. आता मी काय बनवते ते तुम्हाला नक्कीच समजलं असणार आहे. तर हे शेंगदाणे उत्तम प्रतीचे म्हणजे कडवटपणा नसलेले, किडके वगैरे नसलेले अशा प्रकारचे घ्यायचे, जेणेकरून आपल्याला खाताना ते मध्येच आपल्या तोंडाची चव घालवणारे नसावेत. म्हणून मी चांगल्या क्वालिटीचे हे शेंगदाणे अगदी बघून पारखून घेऊन आले, कारण आपण बॅग जेव्हा बघतो तेव्हा त्याच्यातून समजतं की किडके वगैरे नाहीत, खूप छान. आता हे शेंगदाणे मला अशा प्रकारे मला जेवढे हवे तेवढे मी घेतलेले आहेत आणि हे चाळणीत घेतलेत. आणि चाळणीत घेतल्यामुळं काय होतं की याच्यावरती जर आपण पाणी म्हणजे आपल्याला ओतता आलं तर ते अडकून राहत नाही, म्हणजे आपल्याला गरजेपेक्षा अधिक शेंगदाणे फुगले जात नाहीत. तर याच्यावरती मी पाणी ओतलं थोडंसं चाळणीतलं पाणी मग हळूहळू निघून जातं. आता हे पाणी ओतल्यानंतर आत न राहिल्यामुळं काय होतं की शेंगदाणे जेवढे गरजेचे आपल्याला, म्हणजे जेवढी गरज आहे की बाबा एवढे भिजायला हवेत, तेवढ्याच प्रमाणात ते भिजले जातात. अशा प्रकारे थोडंसं तिरकं करून मी ही चाळण ठेवली, स्टीलची छोटीशी चाळण. आणि मग ठेवल्यानंतर आता आपण पुढची प्रक्रिया करायची. आता पुढची प्रक्रिया पण अगदी सोपी आहे. बघा, शेंगदाणे भिजवल्यामुळं काय होतं की ते अगदी आतपर्यंत चांगले भाजले जातात, म्हणून ते भिजवून घ्यायचे. झाला आता हा आपला पहिला टप्पा पार पडला. त्यानंतर एक 2 ते 3 मिनिटांसाठी थोडा वेळासाठी आपण नॅपकिनवरती ही चाळण ठेवायची, कारण खाली जे थोडंफार पाणी असतं ते देखील शोषून घेतलं जातं, म्हणून ठेवायचं. आणि मग शेंगदाणे भिजतात, परंतु ते अगदी वरची साल वगैरे त्याची निघून जाते असं काही होत नाही, साल पण राहते. आणि थोडा वेळ आपल्याला जर चाळण तशीच ठेवायची नसेल तर काही वेळासाठी आपण ते नॅपकिनवर देखील ओतून ठेवले तरी देखील चालू शकतं. अधिक वेगाने त्याच्यात असणारं पाणी शोषून घेतलं जातं. आता हे शेंगदाणे बऱ्यापैकी मऊ पडतात. 10 मिनिटं ठेवून दिल्यानंतर इथं हे असं पसरायचं. आता हे मऊ पडतात आणि मऊ पडल्यामुळं मग काय होतं, म्हणजे अगदी त्याच्यातलं जे मगाचं पाणी होतं ते शोषून घेतलं जातं, परंतु वरच्या जशा ज्या डाळी असतात त्या आपल्याला आवश्यक तेवढ्याच प्रमाणात मऊ पडतात. त्यानंतर आपण काय करायचं, गॅसवरती छान असं आपल्याला जसं हवं तसं जितका वेळ, म्हणजे लगेच भाजलं जात नाही, याला एक 5 ते 7 मिनिटं लागतात भाजायला. तर जर हे शेंगदाणे आपण असेच कोरडे भाजले असते, म्हणजे पाणी न लावता, तर ते वरून वरून भाजतात. आता या शेंगदाण्यात काय होणार आहे, हे भाजायला थोडासा वेळ जाणार आहे, 5 ते 7च मिनिट लागतात, जास्त वेळ पण लागत नाही. तर 5 ते 7 मिनिट हे चांगल्या प्रकारे गॅसवरती आपण भाजून घ्यायचे. भाजून घेतल्यानंतर हे बघा असे एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे थोडा वेळ थांबायचं वगैरे नाही, लगेच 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 ते. आणि हे मिठाचं पाणी तुम्हाला जेवढं हवं तेवढं खारट किती प्रमाणात कसं, कारण हे खारवलेले शेंगदाणे आपण बनवते त्यामुळे याच्यात मिठाचं थोडंसं पाणी टाकावं लागेल. आता हे पाणी आपण टाकायचं. आता तुम्ही म्हणाल मगाशी पण ओलसरपणा आता आणि पाणी टाकलं तर काय नाही होत त्याला, थोड्या वेळासाठी ते बघा, लगेच गेलं आटून. आणि आता ह्या शेंगदाण्याला आपण व्यवस्थित भाजून घ्यायचं. परत जास्त वेळ लागत नाही, 2 ते 2.5 मिनटात हे भाजून निघतं याच्यातले पाणी. आणि विशेष म्हणजे हे आतून पण छान असे भाजले जातात. व्यवस्थित परतून एकसारखं घेतलं की आतून पण चांगले भाजले जातात आणि असे एकदम खळखळीत असा आवाज येतो याचा. तर अशा प्रकारे आपण खारवलेले शेंगदाणे बनवलेत. कशी वाटली माझी आजची रेसिपी? साधी आणि सिंपल.